कार्यात राहाल तर फायद्यात राहाल. नमस्कार, लॉ पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तहसीलदारच्या समोर कलम पंच्याऐंशी अंतर्गत वाटप प्रक्रिया काय आहे याची माहिती करणार माहिती घेणार आहोत. यामध्ये कलम पंच्याऐंशी अंतर्गत अर्ज दाखल करणे, सुरुवातीला आपण अर्ज दाखल करावा लागतो. अर्ज दाखल करणे यामध्ये संयुक्त मालकी असलेल्या जमिनीतील वाप वाटपासाठी संबंधित सर्व सही हिस्सेदार तहसीलदार यांच्याकडे कलम पंच्याऐंशी अंतर्गत अर्ज करू शकतात. तसेच त्या त्यात लागणारे काय कागदपत्रे आहेत, अर्जासोबत सातबारा उतारा, आधार कार्ड, मालकीचे पुरावे, सर्व सही हिस्सेदारांची सहमती असलेला करार करार किंवा असेल किंवा कागदपत्रे जोडावे लागतात. तसेच त्यानंतर प्रक्रिया काय आहे, नोटीस पाठवणे. अर्ज प्राप्त झाल्यानंतर तहसीलदार साहेब सर्व खातेदारांना नोटीस पाठवतात, ज्यामध्ये प्रत्येक सदस्याला त्यांच्या भागाबद्दल म्हणणे मांडण्याचा म्हणणे मांडण्याची संधी देतात. तसेच सर्व सही हिस्सेदारांची सहमती असल्यास मुद्दे एकत्र घेतले जातात. तसेच आदेश अंमल अंमलबजावणीसाठी तहसीलदार वाटणीचा आदेश काढतात व त्यानुसार प्रत्येक खातेदाराला स्वतंत्र हिस्सा निश्चित निश्चित केला जातो. हा आदेश तलाठी यांच्याकडे पाठवला जातो व तो नोंदित करून सातबारा उतारा स्वतंत्र दिला जातो. या आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.